नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलमध्ये मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर संपूर्ण महाराष्ट्रातील जे रेशन कार्ड धारक आहेत तर यांच्या संदर्भात एक महत्त्वाचं परिपत्रक नुकतंच पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात आलं आहे. तर संपूर्ण महाराष्ट्रभर रेशन कार्ड योजनेअंतर्गत ज्यांना धान्य मिळतं, जो लाभ मिळतो, तर अशा आता कुटुंबाकरता जे वार्षिक उत्पन्न मर्यादा आहे तर बदलण्यासंदर्भातलं परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आलं आहे. तर दोन हजार अकरामध्ये हे निकष ठरवण्यात आले होते. तर यामध्ये शहरी भागामध्ये एकोणसाठ हजार रुपये आणि ग्रामीण भागामध्ये ज्यांचं उत्पन्न चव्वेचाळीस हजार रुपये वार्षिक उत्पन्न आहे तर अशाच लाभार्थ्यांना रास्त भावाचे जे दुकान आहे या ठिकाणी धान्य दिलं जायचं, सर्व सोयीसुविधा द्या दिल्या जायच्या आणि हाच निकष सध्या कायम आहे. परंतु यामध्ये आता बदल होतोय का, या संदर्भात उत्पन्नाची मर्यादा वाढवता येते का किंवा कमी होणार आहे, तर या संदर्भात एक समिती स्थापन करण्यात आलेली आहे आणि समिती स्थापन करून समितीने या संदर्भात बैठका घेऊन नियम निश्चित करायचे आहेत आणि या संदर्भातला अहवाल उत्पन्न मर्यादा वाढवायची किंवा कमी करायची तर या संदर्भात संपूर्ण खात्रीशीर माहिती घेऊन किंवा या संदर्भात बैठका घेऊन दोन महिन्याच्या आत अहवाल सादर करायचा आहे. तर लक्षात घ्या, या संदर्भातले जे नवीन नियम आहेत यामध्ये बदल होईल होईल का, उत्पन्न वा मर्यादा वाढेल किंवा कमी होईल, तर या संदर्भातली संपूर्ण माहिती दोन महिन्यानंतर दिली जाईल आणि दोन महिन्यानंतर नवे निकष अंमलात येतील. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. योजनांसंदर्भात खात्रीशीर अपडेट्स मिळवण्याकरता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.